नमस्कार सेवंडी मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत कोणत्याही भाजपने नेहमीप्रमाणे आघाडी घेतलेली पाहायला मिळत आहे जाहिर नेमी इंडिया आघाडीचा सुटलेला नाही तोच भाजपने लोकसभेसाठी आपली पहिली यादी जाहीर केली आहे यात पंतप्रधान मोदी अमित शहा यांच्यासह एकशे दिग्गज लोकांचा समावेश आहे आश्चर्याची गोष्ट म्हणजे यात महाराष्ट्रातील एकही नाव नाही पहिल्या दिग्गज लोकांच्या यादीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे नाव नसल्याने विरोधकांनी भाजपवर तोंडसुख घेतलं जात आहे यावरून उद्धव ठाकरे यांनी नितीन गडकरी यांना ऑफर दिली आहे ठाकरे धाराशिव येथे बोलत होते उद्धव यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भाजपाचा राजीनामा देण्याचं आवाहन केलं आहे तसेच त्यांनी उघडपणे नितीन गडकरी यांना महाविकास आघाडी सोबत येण्याचं आवाहन केलं आहे महाविकास आघाडी नितीन गडकरी यांना निवडून आणेल असा विश्वास उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला आहे त्यांच्या या वक्तव्यावर अद्याप नितीन गडकरी यांनी प्रतिक्रिया दिली नाही पण भाजपचे नेते काय बोलतात हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे एवढंच नाही उद्धव ठाकरे म्हणाले की मी मुख्यमंत्री असताना माझं कुटुंब माझी जबाबदारी अशी घोषणा दिली होती आता यांनी मोदी का परिवार सुरू केला आहे तुमचा परिवार ठीक आहे पण या कुटुंबाची जबाबदारी कोण घेणार असा टोले उद्धव ठाकरे यांनी लगावला आहे मी मुख्यमंत्री नाही हे मला माहीत आहे पण काही गद्दार म्हणतात ते अजूनही मुख्यमंत्री असल्यासारखे वागतात ओमराजे आणि कैलासांचे लसांचे कौतुक कारण त्यांना देखील लालच दाखविण्याचा प्रयत्न झाला होता हे खरे शिवसैनिक आहेत आमदार खासदार नेले म्हणजे शिवसेना संपणार नाही शिवसेना भाजपला संपूर्ण मोठमाती करेल दरम्यान अमित शाह मणिपूरला जात नाही तिकडे शेपूट घालतात आणि इथे मोठे बोलतात भ्रष्टाचार आणि भाजप पक्ष वाढावा हे त्यांचे ब्रीद वाक्य आहे मोदी नव्हते तेव्हा देखील आम्ही जिंकत होतो वडिलांचे फोटो लावून राजकारण करून दाखवा आमच्या वडिलांचे फोटो का लावता अशी टीका ठाकरे केली आहे पुढे म्हणाले की काँग्रेसने फक्त सहाशे कोटी सत्तेत जमवले असताना पण पन भाजपने काही वर्षातच सात आठ हजार कोटी जमवले मग लुटले कोणी जाहिरातीसाठी चौऱ्याऐंशी कोटी खर्च केले आणि काय बघायची तर त्यांची दाढीवाले फोटो आम्ही कामे केली पण जाहिराती केल्या नाहीत असे देखील उद्धव ठाकरे म्हणाले आहेत तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा